प्रकाशला पण कॅच झालेली आहे बघा, मोठी आहे ही पण. शिकार, एकदम बेस्ट साईज. तर पाहू शकाल कशा प्रकारे आपले मासे फ्राय होतात ते. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच धमाल आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप मोठ्या मोठ्या साईजच्या मरळ पकडलेल्या आहेत. या मरळ आम्ही कशा प्रकारे पकडल्या, त्यांची रेसिपी कशा प्रकारे केली, या सर्व गोष्टी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. फिलिप भाऊ आहे.
हॅलो. हं, चालेल. का मग? इकडे नाव टाकून सेव्ह कर. हो,
फुल स्पीडमध्ये आले होते, एकदम स्पीडमध्ये आले ते. यार आली बारीक आहे, परत नाही पकडलं, पकडलं नाही. दोन वेळा आले, दोन वेळेस तिला पकडता नाही आलं. उचलली. हा, पहिलीचे.
बेस्ट साईज आहे. प्रदीप आहे बघा, अशी खालून येतात ना थोडीशी. हां, पाहू शकाल बघा, मस्त साईज आहे. ठीक आहे, ओके. दिसणार नाही आहे, बराच लांब येतो तेव्हा तिकडे. नंतर मी आपल्याला झूम करून दाखवेन. बघू काही साईज आहे. बराच लांब येतो आणि गोप्रोमधून दिसत नाही आहे, पण काढलेले त्याने साईज काढलेली. हुक नाही नीट बसला. फुल साईज आहे.
साईज बघा, पाहू शकाल, एकदम बेस्ट साईज. सरासरी दोन किलोपर्यंत असं नाही. प्रकाश वजन करतोय मरळचं. हे बघा, पाहू शकाल वजन बघा, दोन किलो दोनशे ग्रॅम, दोन किलो दोनशे ग्रॅम येत आहे बघा हिचं वजन. चांगली साईज आहे ही पण. प्रकाशला पण कॅच झालेली आहे बघा, मोठी आहे ही पण. जरा आरामात घे. हा हा काय साईज आहे. हळूहळू घे, इकडे खड्ड्यात घे, हे खड्ड्यात घे, घे घे घे, थांबू नको, घे. हे बघ. हा, घे वर. हे बघ. बास, रेकॉर्डच केला आज दोघा द्या. नाथ खुळा. एवढे एवढे दिवस झालं मरळ शोधतोय. गळ बघा कशा प्रकारे हुक झालाय. हे तर विदाऊट भिंगरीचं पकडलंय. साईज बघा, बाप साईज आहे. ओके, मोठा आहे. ये ना,
उभा काढू का?
आडवा. बऱ्याच दिवसानंतर शिकार झालेली आहे. इस कहते शिकार. साईज आहे साईज.
नाही त्याला.
टायगर
हळूहळू.
टायगर आप जिंदा है. याच्या कशी आहे साईज. एक मिनिट. या मित्रांनो, पाहू शकाल भरपूर दिवसानंतर बिग साईज कॅच झालेली आहे. वा, कलर बघा. धन्यवाद. तर मित्रांनो पाहू शकाल आपण मरळ स्वच्छ धुवून साफ करून घेतलेली आहे. आता त्याच्यावर लिंबू पिळतोय, मॅरिनेट करून घेऊया सर्वात पहिला. थोडंसं लिंबू, त्यानंतर मीठ टाकतोय थोडंसं, हळद. कोण खाणार आहे मासा? कोणचा आहे व? काय नाव आहे त्याचं? मा काय काय मरळ. मसाले टाकून घेऊ. थोडासा कांदा लसूण, मिरची पावडर, म्हणजे घरचेच मसाले आहेत, दुसरे नाही, वेगळे नाही आहे. थोडासा गरम मसाला आणि थोडासा चिकन मसाला. मित्रांनो आपण आला लसूण पेस्ट सुद्धा मिक्स केलेली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया मॅरिनेट होण्यासाठी.
आणि एक दहा ते पंधरा मिनटं मॅरिनेट होऊ देणार देणार आहोत आणि त्याच्यानंतर मग त्यांना फ्राय करणार आहोत. ठीक आहे, मसाला आता व्यवस्थित लागलाय, तर आता आपण हे मॅरिनेट होऊ देऊया. तर मित्रांनो, आपण प्लेटमध्ये कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि थोडंसं तांदळाचं पीठ त्याच्यामध्ये ॲड करतोय. बघू शकाल आपण तांदळाचं पीठ ॲड केलं आहे आणि दोन्ही मिक्स करून घेऊया, जेणेकरून आपले मासे एकदम कुरकुरीत फ्राय होतील. आता आपण गॅसवर पॅन ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. ओके, तेल गरम झाल्यावर मग मासे फ्राय करणार आहोत. आपले मासे पण व्यवस्थित मॅरिनेट झालेत आता आणि ते आता याच्यामध्ये आपण ह्याचं डीप करणार आहोत आणि मग फ्राय करणार आहोत.
पप्पा, तिथे नाही करणार.
ओ काय खायचं आहे?
मासा.
हा मासा थांब, मग आता होईल तयार.
मासा. पप्पा, मी टाटा करते का?
हम्म हम्म
तिथे काय का हाडा आमच्या दोघींचा.
थांब ना. तर आता सर्व पीसला कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाचा तांदळाचं पीठ लावून झालेलं आहे. आता फ्राय करून घेऊया.
हो या.
तेल पण गरम झालंय. उलटे करतोय, एका हाताने करतोय, एका हातात मोबाईल पकडलाय. तर पाहू शकाल कशा प्रकारे आपले मासे फ्राय होतात ते. क दोन मिनिटानंतर आपण दुसरी बाजू वरती केलेली आहे.
कसं लागत तर आवर आधी खाऊन घे ना. हा, इकडं मग का कसं लागत कसा आणि आपण खायला आवडा घे खाऊन मग आवर. थोडं गरम आहे पण एकदम व्यवस्थित शिजलेलं आहे, पाहू शकाल. जर कसं लागतं मासं? भारी झालं का? हा, मांडी घालून. तर पाहू शकाल मित्रांनो, अशा प्रकारे आपली तर पाहू शकाल मित्रांनो अशा प्रकारे आपली रेस आपण रेसिपी बनवली होती. साधी आणि सोपी एकदम आणि चवीला पण चांगली लागते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.